पहिल्यांदा प्रेसवी मी मान्य मंत्री मोदयांना विनंती करतो आणि संबोधित तुम्ही बोललात का तुम्ही बोललात काल तुमचं पत्रकार परिषद घेतल्यानंतर एक मोठा विदर्भ महाराष्ट्राच्या राजकारणात निर्माण करेंनी तुमचं अभिनंदन केलं आणि तुम्हीच आता विरोधी पक्षाची भूमिका ठामपणे मांडली आणि जे काही दुबार मतदार आहेत तुमच्या सांगितलं माध्यमात अभिनंदन केलं माझं बरीच वेळा त्यांना अभिनंदन करायला लागेल उद्धव ठाकरेंना मुंबई महानगरपालिका जिंकल्यानंतर महायुती माझं पुन्हा एकदा अभिनंदन त्यांनाच करावं लागेल उद्धव ठाकरेंच्या पक्षाची तंतरली ते आता उघडे पडले दुताने झाले आतापर्यंत कथानक आणि नरेटिव्ह करायचा प्रयत्न करत होते की दुबार मतदार आणि त्यातना मतदार यादीचा घोड आणि त्यातना भाजप किंवा महायुतीचा विषय ही त्यांचं कथानक आता उघडं पडलंय डिस्ट्रॉय झालंय आणि त्यामुळे उद्धव ठाकरे राज ठाकरे महाविकास आघाडी यांचे पक्ष उताणे पडले आहेत आणि त्यामुळे त्यांची तंतरली आहे दुबार मतदार केवळ हिंदू आणि दलित आणि मराठीत ज्याला दिसत आहेत मुस्लिम दुबार मतदारांवर हे तोंड उघडायला तयार नाही आणि यांच्या भूमिका मुस्लिम दार्जिणं आहेत काँग्रेस मुस्लिम दार्जिणं होतीच उद्धव ठाकरे यांच्या पक्षाची भूमिका हिंदू द्वेषाची आहे आणि राज ठाकरेंनी मांडलेली भूमिका ही मराठी द्वेषाची आहे आणि म्हणून राज ठाकरे यांनी दिलेली नावं ही केवळ मराठी भोईर पाटील पण अन्य नावं आणि अद्य दुबारावर हे तोंड उघडू पाहत नाहीत आणि त्यामुळे जाती जाती धर्माधर्मा निकृष्ट तुझा भाव वेगळी मांडणी आणि म्हणून यांचं कथानक आता डिस्ट्रॉय झालंय यांची आता तंतरली आहे आणि उद्धव ठाकरे यांना सांगतो तुम्हाला माझं अभिनंदन करावंच लागेल महानगरपालिका मुंबईची असो राज्यातल्या जिल्हा परिषद असो आम्ही जिंकल्यावर तुम्हाला पुन्हा माझं अभिनंदन करावं लागेल लातूर शहराची सीट काही मतांमुळेच गेली असं सोशल मीडियावरती कालपासून एक कमेंट्स पत्रकार परिषद लातूरमध्ये खरं आहे ना मी सर्व मतदारसंघांची नावच दाखवली जर महाराष्ट्र विकास आघाडी आणि विशेषतः राज ठाकरेजी आणि त्यांचा पक्षही मांडणी करत असेल की दुबार मतदार मतदार यादीतला तिथला गोळ आणि त्यामुळे तुमचा विजय तर मग आता उत्तर द्या या ठिकाणी वीस हजाराच्या वर मुस्लिम दुबार मतदार आणि मग विजय काँग्रेसचा महाविजय प्रश्नांकित करायचा का आम्ही काँग्रेसने उत्तर द्यावं उद्धव ठाकरेने उत्तर द्यावं म्हणजे तुम्हाला असं म्हणायचं लातूर शहराची माहितीची आली द्या मला जे म्हणायचं ते मी म्हटलंय <laughs> सर तुम्ही काश्न जेव्हा